नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी मस्त आणि इन्स्टंट रेसिपी बनवतोय. ही रेसिपी खायला खूप म्हणजे खूप चविष्ट लागते. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुमचा आजचा दिवस खूप खूप छान जावो, तुम्हा सगळ्यांच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ. आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी इतकं मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतले. ही दोन्ही पीठ आपण समप्रमाणात घेतो. त्यानंतर त्याच वाटीनं बघा अर्धी वाटी इतकं मी हे डाळीचं पीठ घेतले. तुमच्याकडे जर असेल तुम्ही तांदळाचं पीठ दोन चमचे देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी घातलं नव्हतं. पाव चमचा हळद पूड, एक चमचा धनेजिऱ्याची पूड घातली. चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर आलं, लसूण, मिरची, जिरं आणि ओवा हे मिक्सरला मी एकत्र बारीक असं फिरवून घेतलं आणि तो सगळा ठेचा मी याच्यामध्ये घातला. चवीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर मुलं तिखट खाणार असतील आणि तुम्हाला एवढं तिखट नको असेल तुम्ही थोडंसं मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. आता हे सगळी पिठं बघा चांगली अशी मिक्स करून घ्यायची. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला थालीपीठ खायचं असतं पण थालीपीठाची भाजणी नसते किंवा जरी आपण भाजणीचं थालीपीठ बनवणार नसू तरी देखील थालीपीठाचं पीठ मळायचं आणि मग ते पातळ थापायचं, पुन्हा भाजायचं कंटाळा येतो. त्यासाठी मी तुम्हाला एक जुगाडू रेसिपी घेऊन आले. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल. त्यासाठी बघा आता हे पीठ सगळं मिक्स केलं, त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आता आपण हे चांगलं असं पीठ तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा ही सगळी पीठं मिक्स असल्यामुळे ह्याच्यामध्ये गाठी किंवा गुटळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे एका वेळी संपूर्ण पाणी न घालता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे बॅटर चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. म्हणजे माझे असे छान छान नवनवीन व्हिडिओज आले की त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तर बघा अशा पद्धतीने मी थोडं थोडंसं पाणी घालून हे चांगलं असं बॅटर जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. तुमच्या लक्षात येत असेलच की हे बॅटर फार घट्ट किंवा फार पातळ नाही आहे, तर मी अशा पद्धतीने हे बॅटर करून घेतलेलं आहे. अगदी मस्त आणि खमंग हे लागतं. आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करूयात. त्यामध्ये बघा मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला लाल पिकलेला टोमॅटो घेतला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण भरपूर सारी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान येतो ह्याच्यामध्ये. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण जे पदार्थ थालीपीठामध्ये घालतो ते सगळे पदार्थ आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. फक्त थालीपीठ न थापता ही रेसिपी बनवतो, त्यामुळे ही रेसिपी अगदी कमी वेळात बनते आणि टेस्ट मात्र थालीपीठाचीच लागते. त्यामुळे ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कुणीही बनवू शकेल. संध्याकाळच्या वेळी तुम्हाला जास्त काही स्वयंपाक करायचं नको आहे, अगदी थोडंसं खायचं आहे त्यावेळी तुम्ही ही नक्कीच रेसिपी बनवू शकता, जेणेकरून ही रेसिपी साधी पण आहे आणि सगळं साहित्य आपल्या घरात असल्यामुळं आपण ही कधीही आणि केव्हाही बनवू शकतो. पोटभराची आहे आणि त्याबरोबर हेल्दी आहे. अगदी कमी तेलामध्ये पण ही रेसिपी बनते. तर आता बघा हे अगदी परफेक्ट अशा पद्धतीने बॅटर करून घेतले. हे बॅटर अजिबात पातळ नाही आहे आणि अजिबात घट्टही नाही आहे. अशा पद्धतीने मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. आपण थालीपीठ करताना बघा बऱ्यापैकी थोडंसं जाडसर करतो, जेणेकरून ते खायला खूप छान लागतात. आणि जर तुम्हाला अगदी पातळ हवे असेल तुम्ही आणखीन थोडंसं पाणी देखील घालू शकता, जेणेकरून ते फार कुरकुरीत, जसं की आपण घावण बनवतो अगदी तसं देखील हे बनवू शकता. खूप म्हणजे खूप मस्त लागतात. तर आता बघा हे पीठ पण अगदी फार मस्तपैकी छान असं भिजवून तयार आहे. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हे पीठ अजिबात आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं नाही आहे, लगेचच ही आपण रेसिपी करू शकतो. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तवा चांगला तापवून घ्यायचा, गॅस मोठा ठेवायचा आणि अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. आता बॅटर पुन्हा एकदा छान मिक्स करून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीनं आपण हे गोलाकार रीतीनं हे थालीपीठ आपण मस्तपैकी तव्यावरती अशा पद्धतीनं ओतून घेणार आहोत. थोडंसं आपण हलकंसं असं हे पसरवून घ्यायचं, फार जास्त पसरवू नका, त्याला छान असा गोलाकार आकार द्यायचा, म्हणजे ते अगदी थालीपीठासारखंच वाटतं. बऱ्याच जणांना वाटेल की आपण यामध्ये सोडा घातलं नाही आहे तर ह्याला जाळी पडेल का किंवा आतपर्यंत हे शिजेल का, तर अगदी परफेक्ट शिजतं. आता गॅस मध्यम करून घ्यायचा. गॅस मोठा असल्यामुळे काय होतं, खालून मस्त जाळी पडते आणि ते मस्तपैकी शिजलं पण जातं. वरची बाजू छान सुकली गेली की वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण हे पलटवून दोन्ही बाजूनं अगदी मस्तपैकी हे थालीपीठ खरपूस असं भाजून घ्यायचं. वाव, तुम्ही बघू शकत असालच की खाली किती मस्त अशी छान जाळी पडले, अगदी छान जाळीदारही बनले आणि रंग देखील अगदी मस्त आलाय. हे खाल्ल्यानंतर कोणी म्हणणार पण नाही की हे तुम्ही थालीपीठ न थापता बनवलंय, इतकं मस्त लागतं. बरेच जण ह्याला तुम्ही मिक्स पिठाचं तुम्ही घावण म्हणू शकता किंवा मग चिले पण म्हणतात, पण हे थालीपीठच लागतं, त्यामुळे नक्की करू शकता. अशी जुगाडू रेसिपी तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल, तुमच्या घरातल्या सगळ्यांना पण ही रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ही ट्राय करून बघा. तर मस्त असं बघा छान रंग आला, दोन्ही बाजून अगदी मस्तपैकी भाजले गेलेलं आहे. तर हे थालीपीठ आपण काढून घेऊयात आणि आणखीन अशाच पद्धतीने आपण हे थालीपीठ बनवून घेऊयात. पुन्हा गॅस मोठा ठेवायचा, छानपैकी तेल लावून घ्यायचं, बॅटर चांगलं मिक्स करून अशा पद्धतीने आपण हे गोलाकार रीतीनं ओतून घेणार आहोत. मी ह्या आधी तुम्हाला बऱ्याच प्रकारची घावण वगैरे दाखवलेले आहेत, तर आज आपण हे मस्तपैकी थालीपीठ बनवलेलं आहे. साध्या सोप्या पण वेगवेगळ्या रेसिपी आपण दाखवत असतो आणि त्या तुम्हाला सर्वांना खूप आवडतात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय. आता बघा सोडा न घालता देखील याला मस्तपैकी जाळी पडते. बॅटर घालून झालं की गॅस मध्यम करायचा, वरून कडेनं छान तेल सोडून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनं खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं.
आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारणपणे सात ते आठ हे थालीपीठ बनतात, अगदी पोटभरीचे आहेत. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त पण करू शकता. जर तुमच्याकडे काही पीठं कमी असतील तुम्ही थोडंसं कमी पण प्रमाण घेऊ शकता. ह्याला परफेक्ट असं अजिबात प्रमाण नाही आहे, तर अगदी मस्त हे थालीपीठ तयार झालेलं आहे. गरमागरम थालीपीठात थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मस्तपैकी दही किंवा कोणत्याही चटणीसोबत खायचं किंवा नुसतं तरी खाल्लं तर ते खूप छान लागू शकतं. मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा मग तुम्ही असं असे संध्याकाळी किंवा सकाळच्या घाई गडबडीच्या नाश्त्यामध्ये ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूत एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.